नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे मीटरचा अस्तर घेतलंय मी, फोर टक्स योगपट्टी ब्लाऊज कट करायचं आहे, फोर टक्स ब्लाउज कट करायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे ना आपण फोर फोल्ड करून माप घ्यायचं आहे, बघू शकता. आणि इकडे ना 9.5ची घडी आलेली आहे, तर 2 इंच असं एक्स्ट्रा घ्यायचं आहे मला, 1.5 नाही तर 2 इंच घेऊ शकतो आपण. आणि आता इथून कट करून घेऊ. सिंपल ब्लाउज कटिंग आहे, बघू शकता फोर टक्स. माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्हाला खूप सारे असे व्हिडिओ बघायला मिळतील, वेगळे वेगळे मापाचे, 36 साईजचं, 38 साईजचं, 32 साईजचं, 40 साईजचं. ते तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि एक लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बघा इकडे आहे ना फोर फोल्ड केली, बघू शकता तुम्ही. आणि इकडे ना मी शोल्डर घेते, 6 घेते शोल्डर, आणि मुंडा आहे ना 6.5 घेते. बॅक पार्टसाठी आणि फ्रंट पार्टसाठी बघू शकता तुम्ही. आणि हा हे 6.5 झालं ना मुंडा. तर बघा इकडे पुढचा गळा आहे 7 घ्यायचा आहे पुढचा गळा लांबीला, आणि रुंदीला आहे ना 2.5च घेते मी. एकदम तब्येतीला कमी राहते तीच बाईचं, थोडासा 2 वरती घेते मी, नाही तर 2.5 रुंदीला खूप छान येतो हा गळा. आणि बघा इकडे ना 9.5ची घडी घेतली मी, 38 साईजचं ब्लाऊज आहे आणि 2 इंच एक्स्ट्रा आहे. आणि इकडे ना 9 घेते, 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं. बघा छान असं मी मस्त ड्रॉ करून दाखवलेलं आहे तुम्हाला, बघू शकता तुम्ही. थोडंसं कट करून घेऊ. आणि आता आहे ना हे मागे येतो हा, हे जे आहे ना मागे, हे आता फ्रंटला कट करू आपण. आणि इथं शोल्डर कट करून घेऊ, जेणेकरून आहे ना दोन भाग वेगळे होतील, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट. बघा आता बॅक पार्ट साईडला ठेवला, हा फ्रंट पार्ट घेतला आणि हे पण मी कट करून घेते, जेणेकरून आहे ना आपल्या खाकीमध्ये फुगा नाही होत. ते आठवणीने कापायचं आहे आपल्याला. ड्रेस असो की ब्लाऊज असो, कोणत्या बी याच्यात असो, फ्रंट पार्टला थोडंसं अर्धा इंच एवढं जास्त कटिंग करून घ्यायचं आहे. आता फ्रंट पार्टचे जे आपले फोर टक्स ब्लाऊज आहे ना, मी त्याचे माप घेऊन तुम्हाला दाखवते. हे पहिला टक्स जे अंतर आहे ना बघू शकता, 3.5 वरती मी अंतर ठेवलेलं आहे. आणि आता पहिला टक्स बघा 4.5 अंतरावरती मी ठेवलेला आहे. हे बघा आणि हा दुसरा टक्स, तो पण 2 मधलं जे अंतर आहे ना हे 2 आहे. आणि हा तिसरा टक्स, याचं बी जे मधलं अंतर आहे ना इथून तर इथून, हे पण 2 घेतलेलं आहे मी. आणि बघा हा चौथा टक्स बघू शकता तुम्ही, हे पण असं 2 अंतरावरती खूप छान असा राऊंड येतोय, बघा तुम्ही. आणि बघा फ्रंट पार्ट एकदम छान असा मी तुम्हाला 38 साईजचं ब्लाउज कटिंग आहे ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजवण्याचा प्रयत्न करते. आणि मला जेवढं स्टिचिंग कटिंग जेवढं येतं तेवढं मी प्रत्येक कटिंगचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते की जेणेकरून एक दोन जणाला बी कळालं ना आपली कटिंग तरी भरपूर राहते. कारण प्रत्येकालाच प्रत्येकाची कटिंग नाही जमत, प्रत्येकाचं वेगळं वेगळं माप राहतं, वेगळी कटिंग राहते. सुरुवातपासून जसं कोणी शिकलं राहतं ना तसंच लवकर आपल्याला लक्षात येतं. पण मी तर तुम्हाला सुरुवातपासून 1 मीटरचे अस्तर घेतलं तेव्हापासून तुमच्याशी शेअर करते. Front part, back part, sleeve मी 1 मीटरच्या अस्तरमध्ये कसं आपण लांबी स्लीव काढू शकतो ते पण तुम्हाला मी जॉईन करायचं ते पण सांगते. बघा याचा हा जो मागचा टक्स आहे ना पार्टचा, याचं अंतर 5 घेतलेलं आहे, जेणेकरून आपले दोन्ही टक्स आहे ना मागचे ते एकदम सेम येतील. आणि 4.5 अंतरावरती मी हा याची जी लांबी आहे ना ही 4.5 अंतरावरती घेतलेली आहे, बघू शकता. बॅक पार्ट आहे हा, पुढे हुकचं ब्लाऊज आहे. बघा गोल गळा आलेला आहे मस्त, बिना दोरीचं ब्लाऊज आहे, दोरी नाही लावत या ब्लाऊजला, ते कस्टमर नाही सांगतात दोरी लावायला. अशा कित्येक साऱ्या बाया आहे माझ्याजवळ की ते बिना दोरीचंच ब्लाऊज जास्त मागता की नको दोरी नको लावू, छान बसतं अंगावर, फिटिंग वगैरे छान येते असं म्हणतात. आणि कोणी कोणी राहतं दोरी लावायला लावतं, पण जास्त करून आहे ना गोलगड्यामध्ये मी पण नाही दोरी लावत. एकदम छान असं मस्त चिपक बसतो अंगावरती. बघा हे मीटरमधून एवढाच कपडा वाचलेला आहे. स्लीवसाठी मी कपडा इकडे घेतला, तर लॉंग स्लीव आहे 10.5ची आहे, तर मी इकडे ना 11.5 घेते. बघा तुम्ही लिहून दाखवते, 11.5ची स्लीव आहे आणि इकडनं पण आहे ना तेवढीच घ्यायची, 3.5वरती टिक करायचं आहे. हे बघा छान अशी मस्त आपली स्लीव मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. बघा एवढं जे अंतर आहे ना हे 3, हे सिद्ध घ्यायचं आहे आपल्याला. असं आपण काय करतो, असं राऊंड घेऊन घेतो इथूनच, असं नाही घ्यायचं आहे आपल्याला. एवढं ते एवढं अंतरपर्यंत आपल्याला 3पर्यंत आहे ना असा सिद्धा राऊंड येऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर 3 नंतर आहे ना आपल्याला पूर्ण असं धीरे धीरे हा 3.5 जी टीक मारली ना त्याच्यावरती आपल्याला पोचवायचा आहे तो. बघा छान असं आणि हा मच्छी कट पण इथून असा व्यवस्थित बघा किती छान आला ना, असं काही आपल्याला. आणि बघा, हे 5.5चं अंतर घेतलं आहे, म्हणजे दंडाची फिटिंग आहे, मेन फिटिंग. आणि हे जे आहे ना, तुम्हाला ते पण मी मापून दाखवते खाकी किती आहे. असं मापून आपल्याला व्यवस्थित माप घ्यायचं आहे. ही जी मेन फिटिंगची शिलाई ना, तिथून आपल्याला मेजर टेप ठेवायचा आहे आणि शोल्डरपर्यंत आपली जी शोल्डरची जॉईंटवाली फिटिंग आहे ना, तिथून घ्यायचं आहे. तर बघा, इकडे 8.5 आलेलं आहे. हे बघा, इथून आपल्याला व्यवस्थित टेप ठेवून असं मापून घ्यायचं आहे आणि ना 8.5वरती आपल्याला बरोबर टिक करायची. बघू शकता तुम्ही, हे बघा, 8.5 आलं ना याची फिटिंग. आणि ही 1.5 इंच एक्स्ट्रा घेतो आपण. छान अशी मस्त स्लीव तुम्हाला एकदम मस्त ड्रॉ करून दाखवलेली बघू शकता तुम्ही. आणि आता कट करून घ्यायची. हा फ्रंट पार्टसाठी कट करायचा आहे आपल्याला. हे जे आहे ना, मी ते आता नाही कटिंग करत, कारण आता जर कटिंग केलं ना, तुम्हाला कटिंग करून दाखवते, चालतं. बघा, छान असं मस्त मच्छी कट म्हणतो आम्ही याला. जे सुरुवातपासून आहे ना मच्छी कटच. हे बघा, निघाला ना छान असा. बघा, छान असं मी तुम्हाला फोर टक्स ब्लाउज कट करून दाखवलेलं आहे. बघा बघा, स्लीव कट झाली, बॅक पार्ट कट झाला आणि फ्रंट पार्ट बी कट झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त छान असं मी तुम्हाला 38 साईजचं ब्लाऊज कटिंग करून दाखवलेलं आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.